सामने व्हावेत आणि इथला जो परिसर आहे, इथं विक्रोळीवासी आहेत, त्यांना त्याचा आनंद घेता यावा म्हणून आपण या शूटिंग बॉलचं जे आयोजन केलं ते आमचे मान्यता प्राप्त जे आहेत ते शूटिंग बॉलचे असोसिएशन, त्यांच्यामार्फत आम्ही हे अरेंज केलेलं आहे.
तुम्ही याच्यामध्ये किती संघांनी सहभाग घेतला?
याच्यामध्ये जवळजवळ 20 संघांनी सहभाग घेतला होता आणि सुरुवातीपासून सकाळी 11 वाजल्यापासून हे लोक सगळे इथं आहेत आणि या आता जवळजवळ 10 वाजले, 11 वाजता हा सर्व सामना संपलेला आहे.
प्रथम वर्ष आहे, तर तुम्हाला किती प्रतिसाद मिळाला?
अतिशय खूप चांगला प्रतिसाद मिळाला. जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा राजकीय कार्यकर्ते आहेत, जे आमचे डोनर आहेत, यांचा सगळ्यांना आम्हाला भरपूर असा प्रतिसाद मिळाला आणि आमचे जे खेळाडू आहेत किंवा आमचे जे सवंगडी आहेत, त्या सवंगड्याकडच्या मार्फत आमची एक जी मजबूत टीम होती, त्या टीममुळे हे सक्सेस झालेलं आहे.
पारितोषिक वितरण सोहळा केला तर त्याचं स्वरूप कसं होतं पारितोषिक?
पारितोषिक वितरण सोहळ्याचं स्वरूप असं होतं की रोख रक्कम 15,000 रुपयाचं प्रथम पारितोषिक होतं, नंतर 11,000चं आणि 7-7 हजाराचे दोन पारितोषिक होती. त्याच्यानंतर बेस्ट शूटर, बेस्ट लिफ्टर आणि सामनावीर असे भरपूर आम्ही ठेवलेले होते सामने हे बक्षिसं.
मुंबई शूटिंग बॉलचे सरचिटणीस सर, नमस्कार. आज तुमच्या मार्गदर्शनाखाली किंग मित्रमंडळ यांनी खूप सुंदर सामना आयोजित केला, तर आपण याबद्दल काय सांगाल?
मला खरं तर या सर्व मंडळाचे धन्यवाद द्यायचे आहेत, कारण गेल्या 15 दिवसामध्ये एवढी चांगली स्पर्धा, आर्थिक नियोजन, मैदान हे सगळं करून त्यांनी जे आयोजित केली, त्याला जेवढे धन्यवाद द्यायचे तेवढे मला कमी वाटतात. आणि त्याच्यामध्ये मी एक बघितलं की या मंडळामध्ये खूप एकी आहे. सगळे लोक एकत्र येऊन काम करतात. मी मोठा, तू छोटा अशा प्रकारचं कुठलाही मग इथे गालबोट मला दिसलं नाही. पण अशी मंडळ जर मुंबईत असतील तर स्पर्धा अधिक चांगल्या पद्धतीने होतील असं मला वाटतं.
वार्ता चॅनलतर्फे सर प्रथम आपलं अभिनंदन आहे. आज आपल्या सोबत आहेत अमीर काझी. तुम्ही इथून विजयाची ट्रॉफी घेऊन चालला आहात, तर आपल्याला काय वाटतं?
मला एवढा आनंद झाला की किंग सर्कल किंग्स मित्रमंडळ यांनी पहिल्या वेळेस स्पर्धा घेतली आणि एवढी व्यवस्थितरित्या त्यांनी पार पाडली स्पर्धा, त्याच्याबद्दल मी सर्व आपल्या सर्कल किंग्स मित्रमंडळाचं अभिनंदन करतो. आणि दुसरं, त्यांनी ग्राउंड एवढं छान बनवलं, अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतामध्ये एवढं चांगलं ग्राउंड कुठेही नाही. लाईट टॉपची झाली, म्हणजे मुंबईच्या दोन्ही स्पर्धा एकदम छानपैकी पार पडलेल्या आहेत आणि त्यात श्रेय जाते मुंबई असोसिएशनचे सेक्रेटरी दीपकभाई सावंत, भाई सावंत, प्रफुल्लकांत वायरकर आणि त्यांची पूर्ण टीम, रतनभाई वगैरे. आणि आजची स्पर्धा एवढ्या जोशमध्ये सर्कल किंग्स मित्रमंडळ यांनी एवढ्या जोशमध्ये पार पाडली आणि व्यवस्थितरित्या त्यांनी आमचा पाहुणचार केला, त्यांचं मनापासून आम्ही अभिनंदन करतो, धन्यवाद करतो.
भारतात संघाकडनं प्रतिनिधित्व केलं, तर तो अनुभव आणि हा अनुभव आपण काय सांगाल?
मी कंटिन्यू 25 वर्ष झालं खेळतोय आणि भारताच्या संघात आम्ही जयपूर इथं आमची टेस्ट मॅच झाल्या, 4-5 टीम बनवल्या होत्या. त्याच्यामध्ये India red, India blue, India yellow, India green आणि इंडिया होस्ट अशा 5 टीम होत्या. त्याच्यामध्ये आम्ही पहिला नंबर मारला आणि तिथं जो खेळायचा जो आनंद आला देशाच्या नावाने, तसा आनंद कुठेही भेटत नाही. त्याच्यामुळं आपल्या पाठीमागं एवढा 25 वर्षाचा दांडगा अनुभव असल्यामुळं आत्ता अजून आम्ही आमची कामगिरी टिकवू शकलो आणि माझे जे साथीदार आहेत सगळ्यांनी परफॉर्मन्स आत्ता चांगला केला. रत्नेश मोकल, ओमकार, गणेश, सागर, प्रशांत सगळ्यांनी मला साथ दिल्यामुळं आमचा संघ जिंकू शकला.
तर आता ह्या खेळाविषयी आवड आहे तर त्या अशा खेळू
ज्यांना आवड आहे त्यांनी हा गेम 100% खेळावा. हा शरीरासाठी चांगला गेम आहे आणि बाकीच्या खेळापेक्षा हा एकदम खूप सुंदर आणि खूप चांगला गेम आहे. कारण का हा दिवसा उन्हामध्ये खेळला जात नाही, हा संध्याकाळी लाईटमध्ये खेळला जातो. शरीरासाठी, फिटनेससाठी एकदम चांगला आहे आणि याला बऱ्याच पुढं फॅसिलिटी मिळते. 10वी 12वीच्या मुलांना ग्रेस गुण आहेत आणि 5% GR आता थोडा काही तांत्रिक अडचणीमुळे GR थांबलेला आहे, तो बी निघून जाईल. कारण का त्यांना पोलीस भरतीसाठी वगैरे जॉब मिळू शकतो हा शूटिंग बॉलवरती. आणि बऱ्याच काही खेळाडूंना या शूटिंग बॉलवरती महानगरपालिकेमध्ये जॉब्स मिळालेत. आमचे माजी महापौर ठाण्याचे मनोहर साळवी आणि प्रवीण शेडगे साहेब यांनी ठाण्यामध्ये 50 ते 60 ते 70 80 असे खेळाडू शूटिंग बॉलच्या ह्याच्यावरती कामाला लावलेले आहेत. त्याच्यामुळं शूटिंग बॉल हा सर्वांनी खेळावा आणि सगळ्या खेळाडूंना मी आवाहन करतो की ह्या गेममध्ये एवढा जी आनंद आहे ते दुसऱ्या खेळात कुठचाही आनंद नाही. तर त्यांना मी सगळ्यांना खेळण्यासाठी हा शूटिंग बॉल उत्स्फूर्त त्यांना हे करतो, आवाहन करतो.
तर आमच्या चॅनलमार्फत तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.